नमस्कार, मी अशोक मुरुमकर, KaySangtaa न्यूज पोर्टलमध्ये आपलं स्वागत. राज्यात विधानसभा निवडणुका झाल्या, निकाल लागून आठ दिवस होऊन गेलेले आहेत, मात्र अजूनही सरकार स्थापन झालेलं नाही. महायुतीला प्रचंड असं बहुमत मिळालेलं आहे, मात्र तरी देखील अजून सरकार स्थापन झालेलं नाही. मुख्यमंत्री म्हणून कोण असेल यांचंही अधिकृतरित्या नाव जाहीर झालेलं नाही. मात्र देवेंद्र फडणवीस हे मुख्यमंत्री असतील असं बोललं जात आहे. काल भाजपचे प्रदेशाध्यक्ष बावनकुळे यांनी माध्यमाशी बोलताना पाच तारखेला शपथविधी होणार असल्याचं सांगितलं आहे. मात्र मुख्यमंत्री म्हणून कोण शपथ घेणार असं यामध्ये सांगितलेलं नाही. त्यामुळे अनेक सस्पेन्स वाढलेला आहे आणि त्यात राज्याचे काळजीवाहू मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी सातारा येथील त्यांच्या गावातून माध्यमांशी संवाद साधलेला आहे. दोन दिवस ते त्यांच्या मूळ गावी गेलेले होते. त्यांनी दोन दिवसात माध्यमांशीही संवाद साधलेला नव्हता, त्यांची तब्येत बरोबर नव्हती. आज त्यांनी माध्यमांशी संवाद साधलेला आहे. या संवादावेळी त्यांनी त्यांच्या यात एक पाच मुद्दे मांडले. ते मुद्दे महत्त्वाचे कोणते मुद्दे आहेत ते आपण त्यावरती चर्चा करणार आहोत. त्यांनी असं सांगितलेलं आहे की राज्यात मुख्यमंत्री म्हणून मी जो काम केलं ते खूप चांगल्या पद्धतीने काम केलं. यामध्ये मला ऐतिहासिक अशा योजना आणण्यात आल्या, विकास आणि कल्याणकारी योजना राबवल्या, त्यामुळे मला लोकांनी भरभरून दिलं असं ते यावेळी म्हणालेले आहेत. सर्वसामान्यांचे सरकार म्हणून मी काम केलं असं ते म्हणाले आहेत. महायुतीच्या सरकारमध्ये मला खूप चांगलं काम करता आलं, ऐतिहासिक अशा योजना राबवल्या आहेत असं त्यांनी सांगितलं. त्यानंतर ते असं म्हणाले की निवडणुकामध्ये खूप धावपळ झाली. निवडणुका झाल्यानंतर मी थोडा आराम करण्यासाठी आणि लोकांना, गावातील लोकांना भेटण्यासाठी गावाकडे आलो होतो. तेथे आल्यानंतर गावातील मंडळींना भेटलो आणि त्यामुळे मला आनंद मिळाला असं त्यांनी सांगितलं. त्यानंतर त्यांनी असं सांगितलं की लाडकी बहीण असेल किंवा लाडक्या भावासाठी आम्ही योजना आणल्या. मुख्यमंत्री म्हणून मी काम करत असताना मुख्यमंत्री म्हणून मी सीएम असं म्हणत म्हणजे कॉमन मॅन म्हणून मी काम केलं. सर्वसामान्य नागरिकांना जे काय आवश्यक त्या योजना लागतात त्या देण्याचा मी प्रयत्न केलेला आहे. त्यांना कसा लाभ देता येईल यासाठी मी काम केलं असं त्यांनी सांगितलं. गेल्या काही दिवसापासून काळजीवाहू मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे नाराज आहेत का? त्यांना गृह खातं आवश्यक आहे, त्यांना सत्तेत हवा तो वाटा मिळत नाहीये, याबाबत ते नाराज आहेत असं बोललं जात होतं. यावर ते बोलताना म्हणाले की गेल्याच आठवड्यात मी पंतप्रधान नरेंद्र मोदी असतील, भाजपचे अध्यक्ष जे पी नड्डा केंद्रीय गृहमंत्री अमित भाई शहा यांना भेटून आलेलो आहे आणि त्यांना मी तुम्ही जो निर्णय घ्याल तो आम्हाला मान्य आहे असं सांगितलं होतं आणि त्यांचा जो निर्णय असेल तो आम्हाला मान्य आहे. त्यामुळे मी कुठल्याही ह्याच्यात नाराज नाही आणि ते आता जे काही देतील ते आम्ही स्वीकारणार आहोत असं देखील त्यांनी सांगितलेलं आहे. आम्हाला लोकांनी निवडून दिलेलं आहे आणि त्यांनी जी आश्वास त्यांना जी आम्ही निवडणुकीत आश्वासने दिलेली आहेत ती आश्वासनं आम्हाला पूर्ण करायची आहेत. त्यामुळे मी कुठल्याही पद्धतीत नाराज नाही किंवा काही नाही असं त्यांनी यावेळी सांगितलेलं आहे. त्यानंतर त्यांना गेल्या काही दिवसापासून आणखी एक चर्चा आहे की उपमुख्यमंत्री म्हणून श्रीकांत शिंदे यांना मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री म्हणून संधी दिली जाईल असं बोललं जात होतं. याबाबत देखील ते बोललेले आहे. ते असं म्हणाले की चर्चा अनेक सुरू असतात, खूप वेळा चर्चा होतात, मात्र आमची एक बैठक अमित शहा, जे पी नड्डा आणि मोदी यांच्याबरोबर झाली आहे. त्यानंतर आम्ही पुन्हा महायुतीमधील उपमुख्यमंत्री अजितदादा पवार, देवेंद्र फडणवीस आणि आम्ही तिघजण बसणार आहोत. त्यानंतर आम्ही जो काही निर्णय घ्यायचा आहे तो घेणार आहोत. त्यामध्ये अनेक चर्चा होतील, साधक बाधक चर्चा होतील, अनेक खाते वाटप असतील किंवा इतर ज्या गोष्टी आहेत त्या आम्ही चर्चा करून निर्णय घेऊ असं ते म्हणालेले आहेत. ते यानंतर त्यांनी सध्या जो ईव्हीएम बाबत जो काय चर्चा आहे त्याबाबत देखील ते बोलले. ज्या ठिकाणी विरोधकांचा विजय होतो त्यावेळेस मात्र ईव्हीएम ला दोष दिला जात नाही, मात्र त्यांचा पराभव झाल्यानंतर ईव्हीएम बाबत बोललं जातं आणि विरोधकांना सध्या विरोधी पक्ष नेता सुद्धा मिळवता येणार नाही एवढं नाकारलेलं आहे. त्यामुळे त्यांनी आता त्यांचं बघावं आणि आता त्यांना दुसरं काहीही काम नाही, त्यामुळे ती ईव्हीएम असेल किंवा इतर मुद्द्यांवरून ते चर्चा करत आहेत असं ते म्हणाले आहेत. या एकूणच काळजीवाहू मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी त्यांच्याबाबत जे काय माध्यमांमध्ये किंवा चर्चा केली जात होती त्याला उत्तर दिलेलं आहे आणि लवकरच नवं सरकार येईल असं देखील ते म्हणालेले आहेत. मात्र मुख्यमंत्री म्हणून कोण असेल, कोणतं खातं कोणाकडे जाईल याबाबत आणखी उत्सुकता आहे. धन्यवाद.